हॅलो आई. हा बोल बोल रश्मी बोल. झाले कामधंदे? होय झाले कामधंदे झाले. आता चाय बनवला होता, चाय वगैरे पिली आणि म्हटलं आईला फोन करते जरा. हा हा झाला का चहा पाणी? बरं मी वावरात आहे बाई बसली धुऱ्यावर. काऊन आई, काऊन धुऱ्यावर बसली? काम करून राहिली का कोणतं? तर मग मी नंतर करते फोन. नाही काम नाही करून राहिली, अशीच वावरात आली तर उन्हीत बसली आम्ही धुऱ्यावर. इथं धुऱ्यावर ऊन आली आता, तिकडे खालतं नाही आहे म्हणून इकडे उन्हात बसली आहे. बोल ना तू बोल, कसं काय आहे सगळं? काय म्हणते जवाई? तुझी सासू काय म्हणते? काही नाही आई, काही नाही म्हणत. तो जवाई थोडेसे सकाळी बोलले होते थोडेसे चहासाठी. काऊन चहासाठी? काऊन तुला चहा नाही बनवली होती काय? आई बनवला होता मी ना चहा, पण आता मी चहा ठेवला ना, तू तुझ्या फोन आला तर तुझ्या संग बोलायला लागली तर साखरच टाकायची भुलली, तर चहा झाला फिक्का. तर त्याच्यासाठी मार जोरा जोरानं बोलत होते, चहा फिक्काच झाला, तुला फोनवरच बोलायला पाहिजे असं तसं लय बोलले. आणि मग चालले गेले तसेच, जेवले नाही, डबा नाही डब्बाही नाही नेला. अमाय बाई, चहासाठी एवढे बोलले काय? मग साखर टाकून दे तिच्या हात, काय बिघडलं होतं? उपाशी कायले जाऊ दिली? ऐकेच नाही ना आई, ऐकेच नाही ते. आता तू फोनवरच बोलत राह म्हणे, मी चाललो म्हणे, दिवसभर बोलत राह म्हणे फोनवर. म्हटलं जा, तर आईसोबत बोलू नाही का म्हटलं, फोन आला तर. हम्म, जास्त करते मग जवई. आता पहिले नाही बोले, आता लागले का बोलाले? आई ते कसं आता मी मागच्या वेळेला आली होती तर वहिनीनं तसं कांड केला, मले मावर आरोप लावला चोरीचा असं तसं. तर आता ते वाटून गेलं का आता हिच्या संगत हिच्या माहेरचे लोक आहे नाही, आपण काही बी मन मनमाही मनमानी केली तरी हिच्या माहेरचे लोक येणार नाही बोलायला, म्हणून ते थोडेसे वरच्या आवाजात बोलते आता. पण मी आव का, मी ऐकतो काय? तो गैरसमज आहे मग त्याच्या मनात. आता पुष्पाने त्यावर चोरीचा आरोप लावला, साहजिकच आहे ना. कोणी कोणाची एवढी महागाची वस्तू केली तर कोणाचाही दिमाग सरकते, तिचा थोडासा दिमाग सरकलं तर तिला वाटलं का घेतलं असं बातून, तर म्हणून का मी आम्ही तुला सोडून देत देईन का, कान कापून सोडून देईन का तुले? तुले काही झालं काही तर तुले पाहणार नाही, तुले भेटायला येणार नाही असं वाटते का जवायला? हो आई तसंच वाटते, म्हणून तर आता जास्त थोडा थोडा जास्त मावर रॉब झाडते आई बी आणि ते जवाई बी. पाय बाई रश्मी, हा जास्त आयक आयक वर वर डोक्याच्या वर तर पाणी गेलं का ऐक जो नको, मला सीधा फोन करतो करजो, दोघही जण येतो का नाही तर कडक करतो का नाही तर जवायले बी नाही तुझ्या सासूले बी. हा आई तू गरजच नाही पडत ना, मीच सीधा करतो त्याले, मा डोक्यावरून पाणी जाऊच नाही देत मी.
मा भीन तर आताही फोनवरच बोलून राहिली काय लेखाचं मा भीन चोवीस घंटे फोनवर बोलत राहते काय तर.
नाही तसं काही असलं तर सांगा मला. हा भिऊ नको, तुझ्या संगत हवा आता बी आम्ही. हा एकुलती एक आहे आम्हाला.
रश्मी
माझी जवळ आली वाटते, चल ठेवू काय फोन? ठेवतो मी, नंतर बोलतो त्या संग. हो आई ठीक आहे, मग मी ठेवतो, बोलतो मी नंतर, करतो तुला फोन. हो चल चल.
बरं रश्मी दे बरं जेवाले जरासं, भल्ली भूक लागली रश्मी. नाही तर पोहा बनव बरं, पोहा मस्त आलू पोहा बनव बरं रश्मी.
आताच तर जमते मला, तुम्ही आता हात पाय तर धुवा, बनवतो ना मी.
आज सकाळीपासून फोनवरच बोलून राहिली का तू? हं?
बंद नाही करत का फोन? सगळ्या गोष्टी सांगतो काय? हा, अंदरच्या खालच्या वरच्या साऱ्याच सांगतो काय तू आईले?
काय नाही हो, सकाळी फोन सकाळी बोलली आणि मग दुपारी बोलली होती आणि आता बसली बा थोडीशी, चहा नाश्ता झाला म्हटलं, चहा झाला तर आता करून पाहतो म्हटलं आईले फोन. तर सकाळी म्या काय केलता, सकाळी आईनं केलता, मग दुपारी म्या केला, मग आता अजून म्या केला. तर आताच तर बोलत होती का दिवसभर बोलत राहीन काय?
घरचे कामं की पाहत जा जराशी रश्मी, जास्त फोनवरच नको बोलत राहत जाऊ. पुऱ्या खालच्या वरच्या पुऱ्या अंदरच्या गोष्टी नको सांगत जाऊ तू यायले, घरातल्या दारातल्या सगळ्या.
काय सांगतो मी काही काही काहीच नाही सांगत मी, असाच गोष्टी करतो आम्ही, काय बनवलं काय जेवली.
अं, चल ठीक आहे, अं, बनव बरं पोहा बनव बा लवकर आणि त्या बनव मस्त. अरे बापरे, उपाशी जाऊ दे, दिवसभर उपाशी आवाज. अं, बनव बनव जरासं मस्त.
बसा तुम्ही, मी आत्ता बनवून आणतो. हा हॅलो रश्मी बोल, काय म्हणत जवळ दिल्ली चहा घे त्याले बता. आई ते सकाळी उपाशी गेलते ना, तर आता पोहा बनवून मागते. पोहा बनवून आल्याबरोबर पोहा बनव माझ्यासाठी, तर पोहा बनवत आहे मी त्यांच्यासाठी आता. दे ना मग पोहा बनवून दे ना तेले, दे दे पोहा बनवून दे तेले, उपाशी गेलते ना बिचारे सकाळी. हा दे दे पोहा बनवून दे तेले, मी नंतर बोलतो माझ्या संग, नंतर फोन कर मग. हं? आई ठेवली मी कढाई ठेवली आणि गेले ते हातपाय धुवायला गेले, मी तोपर्यंत बनवते पोहा. बोल ना तू स्वयंपाक काय करून राहिली तू? आता पाच आहे ना, आता पाहिजे आता काय बनवायचं, तर पुष्पाच बनवते तेच पाहते. बनव बनव जवळसाठी पोहा बनव.
काय चवा शिवून राहिलं व? मा पहिले कढई जाऊन राहिली ना.
हॅलो काय झालं रश्मी?
रश्मी तेवढी ध्यान नाही का तुझ्या फोनमध्ये ध्यान राहते का? ते तेल टाकून दिली कढाईमध्ये, उभाया मार दिला करून फास्ट मध्ये, ते पुरं तेल जाऊन गेलं ना ते.
अरे आई हो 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 हो, माझं ध्यानच नाही राहिलं आई, त्यामध्ये मी तेल टाकलं आणि कांदा पण कापायचाच आहे. पोहे बनवतो यांच्यासाठी, पोहे आता आले ना, सकाळी उपाशी गेले होते तर पोहे बनवत आहे मी.
पोहे बनवतो का फोनवर बोलतो? एक तर पहिले पोहे बनवून घे, नाही तर मग फोनवर बोलून घे.
अरे आई राहिलंच पा, मी म्हटलं सोबत सोबत पोहे पण बनवते आणि आईसोबत बोलणं पण होते म्हटलं.
फोन बाजूला ठेवत जाय रश्मी, आईसोबत कमी बोलत जाय, पहिले काम करून घेत जाय, मग थोडंसं आठ दिवसातून एखाद्या वेळेस बोला. चोवीस घंट्यातून बारा घंटे तर तू आईसोबतच बोलत राहतो.
तसं नाही, आता आई बोलतच होती तर हे आले तर मग मी फोन ठेवून दिला, तर म्हटलं आता बोलतो म्हटलं समोरची गोष्ट, तर ध्यानच नाही राहिलं मग.
रश्मी झाले का पोहे? दे ना आणून.
तो पाय तोही वाट पाहून राहिला पोह्याची, आणि तू इथं कढईत तेल टाकून उभी आहे फोनवर बोलत. बनवून घे पटकन पोहे आणि मग बोलत राह.
हो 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 आई बसा तुम्ही बाहेर, मी बातकन पोहे बनवतो आता.
हो बाई बनव पटकन, आता फोनवर बोलजो नको, आता फोन ठेवून दे, पहिले पोहे बनव.
आता नाही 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 बोलत आई आता मी फोनवर, आता पोहे बनवून घेतो.
रश्मी पोहे.
हो, बनवते रे बनवते बस.
हॅलो काय हो काय झालं, तुझी सासू जोरानं बोलत आली? अरे आई काही नाही, हे तुझे जवळ आले का नाही पोहे बनवून मागे, मी इकडे आली कढईत तेल टाकलं ना गॅस सुरू करून दिला आणि तुझ्या संग बोलून राहिली तर कढईतलं तेल जळून गेलं, धुवाई धुवा झाला होता. असं बनव पहिले पोहा बनवून घे. कायले मला फोन केली आणि काय म्हणे तुझी सासू, जास्त बोलली का तुले? हां माझी सासू म्हणते का आई संग जास्त बोलत नको जात जाऊ आणि पहिले कामात ध्यान देत जाय, मग मग बोलत जाय फोनवर, अशी तशी बोलली बाबा. असं असं अशी म्हणते का तुझी सासू, आई संग बोलत नको जात जाऊ म्हणते का? नको बोलत जाऊ मग.
हम्म, माझ्या सासून म्हटलं नव्हते काय आई? मी तर बोलनच, मी माझ्या संग बोलन नाही तर काय कोणा संग बोलन? बोलन मी, माझ्या सासू तर काय राहते बोंबलत.
रश्मी, पोहे देतो का नाही का जाऊ बाहेर?
अमाय आई ठेवतो मी फोन ठेवतो, नंतर पोहे देतो न मग तुला फोन करतो. जवाई बोंबलून राहिले खाडे उपसले ते, तेले पोहा बनवून देतो पहिले. हा बरं बरं ठीक आहे, दे बनवून पोहा बनवून दे तेले. <laughs> नाही आई नाही नाही घेतले आई अजून, ते कनी फाटल्यात घालतेत पण अं, घेऊन ना राहिले नवीन. का म्हणते अजून पुरते म्हणते दोन महिने. अमाय बाई पैसे नाही का जवाई पाशी? हा पैसे नाही त्याच्या पाशी? हाय नाही तर काय पैसे बी नाही हाय, पैसे गिसे सगळंच आहे, पण कनी आई तुझ्या जवाई मोठा कंजूस आहे, लायका लायका कपडे घेवाले पाहत नाही, पुरे रिव रिव होऊन जाईन, पुरा अंग दिसन का नाही पुरा फाटून जाईन पुरं, तवा ते घेतील. हम्म, लयच आहे मग जवाई. आणि तुले गेले वा तुला घेऊन देते का तुलाही तसंच? मला नाही, मी ऐकतच नाही, माझ्या जराशा फाटल्या का मी घेऊनच मागतो, ते नाही तर मग आईच देते. हो मग मी नाही फाटत तुरी घालत त्याच्यावानी. लय कंजूस आहे मग जवाई. बाप्पा काय विचारतं, लय म्हणजे लयच. काय लिहून बसले इथं तिकडे? कुठं आता गेले काय कामाले? आहे नाही इथंच आहे बसले आहे. बोलतो काय? घे बोल. हो दे.
मी नाही बोलत.
घ्या ना बोला ना जरासा, आई बोलतो म्हणते तर घ्या जरासं बोलून.
नमस्कार मामीजी.
नमस्कार जवाई बुवा, नमस्कार. काय म्हणते गौरी?
काही तर नाही म्हणत मामीजी, काही नाही म्हणत गौरी.
नाही जवाई बुवा तुम्ही गौरी म्हणते का तुमच्या बन्याने फाटूनही गेल्या तरी तुम्ही घेत नाही दुसऱ्या, घेऊन घ्या. तर फाटले कपडे घालाव नाही जवाई बुवा, फाटले कपडे घालाव नाही, आपल्या जीवनाला बी पनोती लागते. हा तर घेऊन घ्या नवीन.
<laughs> माय कोण सांगितलं सर? हो.
नाही हसाची गोष्ट नाही जवाई बुवा, असे फाटले कपडे घालणं बरोबर नाही, घेऊन घ्या जा नवीन.
ठीक आहे ठीक आहे मामीजी, ठीक आहे, घेऊन घेईन. हो ठेवू काय?
हो बरं ठेवतो, ठेवा. मी मी बोलतो नाही सोबत.
बरं मामीजी चला मग ठेवतो.
हा ठीक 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 आहे. गौरी काय म्हणते?
काही नाही काही नाही गौरी काही नाही म्हणत, ठेवतो.
हो ठीक आहे जवाई बापू, ते तेवढं नवीन घेऊन घ्या.
हो हो. गौरी काय म्हणते मामीजी? बन्यान घे म्हणते मले. हं?
काय खोटं म्हणते तर मग बरोबरच तर म्हणते. पहा बरं तुमच्या बनानी इकडून तिकडून सगळे छिद्र पडले तरी घेत नाही नवीन, घेऊन घ्या ना.
नाही तू एवढं सांग मले गौरी, हे उली उलीच्या गोष्टी तू याई जवळ सांगायची काय गरज आहे?
हं, काय झालं सांगितलं तर आता आला फोन बोलता बोलता निघून गेली गोष्ट, तर मग
पण एवढं बोलायची गरजच काय तुले? बन्यानी फाटल्यान हे झालं ते झालं, असं बोललं तसं बोललं, घरादारातल्या सगळ्या गोष्टी तू तू आईला सांगतो. हा
मग काय झालं सांगतो तर मग वय आता रोज रोज फोन करते, काय बोलावं रोज रोज, मग आमच्या चालू राहते गोष्टी काही बी.
हम्म काही बी म्हणजे जे आलं ते सगळं सांगूनच द्यायचं. आज हे खाल्लं ते खाल्लं, असं झालं तसं झालं, बसली होती उठली होती झोपली होती, सगळं.
हो जा तिकडे, मला नको मॅट करा. सांगितलं म्हणून काय झालं, तुम्ही घेऊन नाही राहिले होते म्हणून निघली गोष्ट ते मजाक मजाक मध्ये. हा तर घेऊन घे जा ते बन्याने घेऊन घे जा.
तर मा भिंत काय करावं या बायकोचं? हं, बन्यानी घेऊन घे जा म्हणते माझी सासू, म्हणते मले, माझी सासू सांगते मले बन्यानी घेऊन घे जा जवाई बुवा.